नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 45वे. मुलींची गाण्यातली जाण आणि प्रगती दिवसेंदिवस वाढतच होती. अनेक ठिकाणी स्पर्धांमध्ये बक्षिसं पण मिळत होती. मला मात्र त्यांनी कुठल्याही स्पर्धेमध्ये भाग घेऊ नये असंच वाटायचं. त्यांनी स्वतःच्या आनंदासाठी गाणं शिकावं, साधना म्हणून गाणं शिकावं असं वाटे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग यांनी एके वर्षी नर्मदा परिक्रमा केली. त्यानिमित्ताने मध्य प्रदेश सरकारने नर्मदा जयंतीच्या दिवशी राज्यस्तरीय समूह गान स्पर्धा आयोजित केली होती. विषय होता नर्मदा. बैरागगडपासून जवळच असलेल्या नावडा टवडी या ठिकाणी नर्मदा किनारी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत प्रथम विजेत्या गटाला चक्क 50,000 रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार होतं. आमच्या एका परिचिताने मला न विचारताच नर्मदालयाचं नाव स्पर्धक गट म्हणून नोंदवलं होतं. ज्यांचे स्वतःचे मोठमोठे वाद्यवृंद आहेत, कुणाची भजनी मंडळी आहेत अथवा कुणी प्रसिद्ध गायक आहेत, अशा अनेक मंडळींनी भाग घेतला असल्याची माहिती देखील त्या परिचिताने मला दिली. एवढ्या दिग्गज गायकांसमोर या पाचवी सहावीत शिकणाऱ्या चिमुरड्यांचा कसा निभाव लागणार? त्यात स्पर्धा रात्री नर्मदा जयंतीचा कार्यक्रम झाल्यावर होणार आणि रात्री उशिरापर्यंत चालणार हा कार्यक्रम. मुली तर झोपून जातील, नकोच जायला. शिवाय या छोट्या मुलींना पाठवायचं म्हणजे मला स्वतःला पण बरोबर जावं लागणार. रात्र झाली. माझ्या डोक्यातून स्पर्धा हा विषय पूर्णपणे निघून गेला होता. नर्मदा जयंतीनिमित्त आम्ही संध्याकाळी संपूर्ण नर्मदालय परिसरात पणत्या लावत होतो. मुली नर्मदाष्टक गुणगुणत होत्या. एवढ्यात मोबाईल वाजला. फोन आयोजकांचा होता. दीदी, एकूण 22 गटांनी भाग घेतला आहे स्पर्धेत. 2 गटांचं सादरीकरण झालं सुद्धा. सादरीकरणासाठी नर्मदालयाचा नंबर 7वा आहे. तुम्ही अजून पोहोचला नाहीत, लवकर या. दिग्विजय म्हणाला, दीदी जाऊन तर बघू. स्पर्धेत भाग घेणाऱ्यांमध्ये या मुली वयाने सर्वात लहान आहेत, त्यामुळे नाही मिळालं बक्षीस तर काय फरक पडणार आहे. माझ्या होकार नकाराची वाट न बघता त्याने वाद्य गाडीत ठेवली. होत्या तशा कपड्यात मुलींनाही गाडीत बसवलं आणि आम्ही निघालो. मुलींनी बंद करो नदिया पे बरपाना, कह रही है नर्मदा की लहर लहर, हे मध्य प्रदेशचे तत्कालीन प्रमुख वनसंरक्षक पंकज श्रीवास्तव यांनी लिहिलेलं गीत सादर केलं. अजून 15 समूहांचं सादरीकरण बाकी होतं. मुलींना आणि मलाही झोप येत होती म्हणून आम्ही ड्रायव्हर बरोबर निघून आलो. दिग्विजय मात्र इतरांची गाणी ऐकण्यासाठी थांबला होता. मला वाटतं अजून 2-4 गाणी ऐकून तोही घरी निघून जाईल. पण रात्री 2:30 वाजता त्याचा फोन आला. दीदी, नर्मदालयाला गाण्याच्या स्पर्धेत 50,000 रुपयांचा प्रथम पुरस्कार मिळाला, आत्ताच घोषणा झाली.
कार्यक्रमाहून रात्री उशीर आल्याने मुली त्यांच्या घरी न जाता नर्मदालयातच झोपल्या होत्या. सकाळी उठल्यानंतर मी त्यांना ही आनंदाची बातमी सांगितली. आश्चर्य म्हणजे हो का? याखेरीज कुठलीही उत्तेजना त्यांच्या चेहऱ्यावर नव्हती. कुणीही हे पारितोषिक कधी मिळणार, पैसे कधी मिळतील हा प्रश्न विचारला नाही. 6 महिन्यांनी कुठलाही समारंभ न करता सरकारकडून पुरस्काराचे पैसे आमच्या संस्थेच्या खात्यात जमा झाले. मी मुलींना ही बातमी सांगितली. तुम्हाला चौघींना आता प्रत्येकी 12,500 रुपये मिळणार. काय कराल ग तुम्ही या पैशांचं? थोड्या वेळांनी सांगतो दीदी. त्यांनी आपापसात चर्चा केली आणि माझ्याजवळ येऊन म्हणाल्या, दीदी, आम्ही कार्यक्रमांना जातो तेव्हा तिथे साऊंड सिस्टीम असते, तशी आपल्या नर्मदालयात नाही. आपण ती घ्यायची का या पैशातून? मी अवाक. अगं, ती घेऊ की आपण नंतर कधीतरी आपल्याकडे पैसे आले की. हे तुमच्या बक्षिसाचे पैसे आहेत. नको नको, साऊंड सिस्टीमच विकत आणूया आपण. आपण नर्मदालयाच्या कार्यक्रमांना बाहेरून साऊंड सिस्टीम आणतो. तिचा अनेकदा खरखर आवाज येतो, कधी आवाजाचा व्हॉल्यूम एकदम वाढतो. आपणच विकत आणली साऊंड सिस्टीम तर आपली कायमची व्यवस्था होईल. त्यांच्या घरच्या लोकांचाही नंतर हाच आग्रह होता. शेवटी इंदोरला जाऊन आम्ही साऊंड सिस्टीम विकत आणली. बक्षिसाच्या 50,000त संस्थेला फक्त 75,000 रुपये जास्त घालावे लागले. 1.25 लाखाची साऊंड सिस्टीम घेऊन आम्ही नर्मदालयात परतलो. त्यावेळचा मुलांचा आनंद काही वेगळाच होता. धन्यवाद.